मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा सुमिरित मराठी ह्या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. आजची कथा सुरू करण्यापूर्वी जर कोणी ह्या चॅनेलवर पहिल्यांदाच आले असाल आणि अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.
कसली कारली आणलीत बरं, किती कडू आहेत, कसली खरेदी करता, एक भाजी धड आणत नाहीत. सौभाग्यवतींनी मी आणलेल्या कारल्यांचा सगळा कडवटपणा माझ्यावरच उलटवला. का, काय झालं कारल्यांना? मी तर बाजारातून चांगली आणि हिरवी हिरवी कारली निवडून आणली होतीत आणि याच्या कडवटपणाबद्दल म्हणावं तर ती कारल्यांची प्रकृतीच असते मुळात. आता कारले ही गोड असतात असं कुठं ऐकलं आहे का? मीही सौभाग्यवतींच्या प्रतिक्रियेचा पूर्ण विरोध केला. कारली कडू असतात हे तर मलाही माहीत आहे, पण इतकी कडू? आता कालची गोष्ट आहे. शेजारच्या कान्हाच्या आजोबांनी हातगाडीवरून कारली विकत घेतली होती. खरंच काय सांगू, वहिनी तर सांगत होती की इतकी मऊ आणि नरम कारली होती की विचारूच नका. शिवाय कडवटपणा तर अजिबातच नव्हता. मला हे कळत नाही की त्या सर्वांना कशा इतक्या चांगल्या भाज्या आणि फळं आणि वस्तू मिळतात. बस एक तुम्हीच आहात ज्यांना चांगल्या वस्तू धड मिळत नाहीत. खरंच कित्येक वेळा तर मला असं वाटतं की स्वतःच बाजारात जावं आणि वस्तू विकत आणाव्यात, पण त्यातही माझंच नुकसान आहे, कारण तुमच्यासाठी तर हे चांगलंच ठरेल हो. तुम्हाला तर काम न करण्याचं निमित्तच मिळेल. सौभाग्यवतींनी माझ्याकडून काम करून घेण्याची आपली लाचारी सांगितली, पण असं घडणं हा निव्वळ योगायोग आहे. नाहीतर अशा महागाईत पैसे खर्च करून खराब सामान आणण्याची हौस तर मलाही नाहीये. उलट मला तर तेव्हा फारच दुःख होतं जेव्हा मी आणलेल्या वस्तूमध्ये एखादी गडबड निघते. पण यात मी तरी काय करू शकतो? मीही स्पष्टीकरण दिलं. हो, हा योगायोग आहे की सगळे योगायोग तुमच्याबरोबरच घडतात. योगायोगाने फक्त तुम्हालाच आतून काळवंडलेले बटाटे मिळतात. योगायोगानेच तुम्हाला असे सफरचंद मिळतात जे वरून तर चांगले दिसतायत पण आतून मात्र सपाक असतात. हा देखील योगायोगच आहे की तुम्ही आणलेले नारळ फोडल्यानंतर नेहमी खराब निघतात. सौभाग्यवतींकडे मी आणलेल्या सामानांची जणू यादीच होती. अगं पण तू हे का विसरत आहेस की तुझ्याशी लग्न करून मीच तुला या घरात आणलं होतं, मीच तुला पसंत केलं होतं. आता आपल्याबद्दल काय म्हणशील बरं? माझ्यावरती होणाऱ्या आरोपांच्या वर्षावाने मी घाबरलो होतो, म्हणून वातावरण बदलण्यासाठी मी सौभाग्यवतींची चेष्टा केली. पण हे काय, मी केलेली चेष्टा तिला लगेच कळली आणि वैतागून ती म्हणाली, चेष्टा सोडा हो, मी तुमच्याशी गंभीर विषयावरती बोलत आहे. मी तुमच्या उणिवा तुम्हाला दाखवून देत आहे आणि तुम्ही आहात की स्वतःमध्ये सुधारणा आणण्याऐवजी माझी चेष्टा करत आहात.
तुमच्या याच स्वभावाचे इथले दुकानदार फायदा घेतात हो. खराब सामान तुमच्या हातात टेकवून ते दुहेरी फायदा घेत आहेत. एकतर त्यांच्याकडच्या खराब वस्तू निघून जातात आणि दुसरं म्हणजे त्या विकून ते कमाई देखील करतात आणि आपण मात्र फक्त नुकसानच झेलतो. मला तर कळतच नाही की मी काय करू. आपल्याला नुकसान होऊ नये म्हणून तुम्हाला आणखीन किती हो शिकवू. तूही ना बस जरा जराशा गोष्टींना इतकं महत्त्व देतेस, त्याला मोठा मुद्दा बनवतेस. आता हे काय बोलणं झालं का की कारली इतकी कडू का आहेत? अगं कडू होणं तर कारल्याची प्रकृतीच आहे की, याला आपण तरी काय करू शकतो बरं? आणि खरेदीबद्दल म्हणावं तर हे कोणाबरोबरही होऊ शकतं किंवा असं म्हण की होत असेल, पण आपल्याला हे कुठे कळतं की कोण केव्हा मूर्ख बनलं, कोणाबरोबर कसली लबाडी झाली. म्हणून अशा लहान सहान गोष्टींना इतकं गंभीरपणे घेऊ नकोस, थोडंफार चालवून घेत जा. आता मलाही कडू कारल्यांचा विषय इथे संपवायचा होता. तुम्ही मला लहान गोष्ट समजत आहात. कोणी तुम्हाला मूर्ख बनवलं, तुम्हाला फसवून खराब सामान दिलं तर तुमच्यासाठी कसलीच गंभीर गोष्ट नाहीये का? तुमच्यासाठी ही जराशी गोष्ट असेल, पण माझ्यासाठी एखाद्या अपमानापेक्षा काही कमी नाही. कोणी तुमच्या संपूर्ण व्यक्तिमत्वाला नाकारून आपलं काम साधून घेत असेल तर ही तर ओंजळभर पाण्यात बुडून मरण्यासारखी गोष्ट आहे. आणि इतर लोकांच्या मूर्ख बनण्याबद्दल म्हणावं तर मला त्याच्याशी काहीच घेणं देणं नाहीये की कोण त्याच्या घरामध्ये काय खात आहे आणि काय शिजवत आहे. आणि तसंही रस्त्यात चालणारा माणूस काही करत असला तरी आपण त्याच्याकडे लक्ष देत नाही आणि आपल्याला काहीही फरक पडत नाही. पण तुम्ही तर माझे पती आहात, पती. आणि तुमच्याबरोबर काही वाईट साईड घडलं किंवा तुमची फसवणूक झाली तर त्याचा प्रभाव संपूर्ण कुटुंबावरती पडेल, याचा आम्हाला वाईटही वाटेल. म्हणून प्रयत्न करा की तुमच्याबरोबर असं काहीच घडू नये म्हणून, ज्यामुळे आम्हाला नुकसान सोसावं लागेल. या महागाईच्या युगात अशीच इतकी संकटं येत आहेत, त्यावर तुम्ही तुमच्या चुकांमुळे माझा त्रास आणखीनच वाढवत आहात. सौभाग्यवती म्हणाल्या. अगं तुला जर मी आणलेल्या सामानामुळे, भाज्यांमुळे इतकाच त्रास होत असेल तर यापुढे तूच सगळं सामान विकत आणत जा. यामुळे तुला तुझ्या आवडीचं सामानही मिळेल आणि खराब सामान मिळण्याचीही समस्या होणार नाही बघ. संकटाच्या क्षणात मला हाच एक उपाय सुचला, जो मी सौभाग्यवतीला सांगितला. बरं, म्हणजे तुम्ही अधिक कामाचं ओझं टाकून आहात. तुम्हाला काय वाटतं मला काही कळत नाही का? खरेदीचं काम सोपवून तुम्हाला या कामापासून अंग काढून घ्यायचं आहे का? पण असं अजिबात होणार नाहीये. तुम्हाला घरातील हे काम तर करावंच लागेल. बाजारातून सामान तर तुम्हाला आणावंच लागेल. सौभाग्यवती निर्णायक स्वरात म्हणाल्या. आता यावर मी काहीतरी म्हणालो असतो म्हणून गप्प बसलो. सध्या तरी माझी अशी अवस्था होती की ज्याला मारलंही जात होतं आणि रडूही दिलं जात नव्हतं.